तुम्ही युट्यूबर असाल किंवा नसाल मला माहिती नाहीये की मला ना ह्या ब्लॉगमुळे माझ्या पण ह्याच्यामुळे मला खूप फायदा झाला. तो फायदा असा झाला की ना, तर ही आपण आउटडोअरसाठी सिलेक्ट केली. वरती घे ना अजून ती. पण एक गोष्ट मला काही करमत नाही, तुम्ही पण बघून यांना हसतील ती. ती गोष्ट कुठली माहिती आहे? सॉरी, मी तुला सुट्टी नाही देऊ शकत. मला माझं घर ह्यासाठीच खूप आवडतं. बरोबर, घराचं काम चालू करतो ना वैताग येतो. चला आता आम्ही बाहेरचं जे आउटडोअर आहे ना, जुनी पद्धत ती जुनी पद्धत, कारण की त्याच गोष्टी टिकतात. आपण कितीही फॅन्सी गोष्टी जेव्हा नवीन वगैरे आणतो ना, या काही टिकत नाही, सर्व टेम्पररी असतात. तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळेजण? आणि तुम्हाला ना ब्लॉग सुरू करण्या अगोदर ना सर्वांना thank you so much. तुम्ही जे आपले गावचे व्हिडिओज होते ना त्याला खूप चांगला म्हणजे रिस्पॉन्स दिला. आणि आता तुम्ही माझी अवस्था बघत असेल कशी झाली अवस्था, दाढी नाही काय काय नाही, अवस्था खूप बेकार आहे. कारण की माझी अवस्था झाली आहे ना माझ्या घरासारखी झाली आहे. आणि तुम्ही माझ्या मागे बघतील, जेव्हा आपण खिडकीतून बोलतो ना तुम्हाला डायरेक्ट टीव्ही दिसत होता मागे, पण आता हे काय आलंय व्हाईट. तुम्हाला घर दाखवतोय, घराची अवस्था काय झाली आहे ती. जेव्हा आम्ही गावी गेलेलो ना तर पप्पा पण माझ्याबरोबर होते गावाला. जेव्हा आम्ही हनुमान जयंतीच्या सोहळ्याला गेलेलो आणि माझ्या आईची इच्छा होती की आपण गावी हनुमान जयंतीला आपला भंडारा द्यावा. तर भंडारा वगैरे आम्ही पूर्ण केला, आईची इच्छा पूर्ण केली, त्याचं तर समाधान मिळतंच. पण मी पप्पांना कालच फोन करून सांगितलं की तुम्ही अजून काही दिवस तिकडे राहा, कारण की इथे मी काढलं आहे घरात काम. हे घरातलं कामच संपत नाही, कसं सांभाळायचं घर आपल्या आईवडिलांनी कसं सांभाळलं असेल ना. पण ठीक आहे, ही आपली जबाबदारी आत्ता आपल्या अंगावर सर्व आलेलं आहे, तर मी सांभाळतो, मला खूप मजा येते. घर कसं नीटनेटकं आणि स्वच्छ असेल ना तर मला काम करायला मजा येते. मी आता घरातलं काढलं आहे काम, कारण की ना मी माग मम्मी आणि पप्पांनी ना बाहेर आहे ना जेव्हा म्हणजे पहिला काम केलेलं ना तेव्हा ना बाहेर आहे ना सर्व लाकडाचं काम केलेलं. सो बिल्डिंगमध्ये लागली आहे वाळवी, तर माझ्या दरवाजाला वगैरे जो सेफ्टी डोअर वगैरे असतो ना आपला, त्याला पूर्ण वाळवी लागलेली आहे. आणि कसं तोडातोड केली आहे ते. जो आहे ना पार्ट, हा आहे बाहेरचा पार्ट आहे, हा आहे बाहेरचा भाग आहे. आणि जर तुम्ही वरती बघतील ना तर वरती आहे ना पूर्ण वाळवी लागली आहे आणि पूर्ण खाली आहे ना आता असा पडायला आला आहे. सो आता मला ना हेच सगळं चेंज करायचं आहे जे बाहेरचं आहे ते. आणि बाहेरचं चेंज केल्यामुळे कसं हा सेफ्टी डोअर आहे, तर आता इथे मी कुठला कलर लावतोय म्हणजे कुठला मटेरियल लावतोय त्या हिशोबाने मला सेफ्टी डोअरचा पण कलर चेंज करावा लागेल. म्हणजे जे सनमायका वगैरे आहे ते सगळं चेंज करावं लागेल, कारण की दिसायला व्यवस्थित दिसलं पाहिजे ना. सो हा पार्ट आहे ना, हा बघा, हा पूर्ण खाली पडायला आलाय. तो कशामुळे, तर तो वाळवीमुळे. एक मिनिट में आ गया ना नीचे, कुछ करने का जरूरत नहीं पड़ा. अख्खाच्या अख्खा सनमाइका आला खाली. और थोड़े दिन नहीं आता था ना तो सीधा अपने आप ही नीचे गिरता था. आता हे आणलेलं आहे, हेच आणलेलं आहे. आता ह्या दोन बॉटल पूर्ण खाली करूया. पहिला ते तोडू दे पूर्ण, आणि मग ह्या दोन बॉटल पूर्ण खाली करायच्या आहेत.
मैं इतना नहीं जल्दी सोचा कि दम छोड़ देगा ये.
तेव्हा केवढं खाल्लंय बा.
बहुत यार.
बरं आहे की सर? तर औषध वगैरे सर्व मारून वगैरे झालेलं आहे आणि वाळवी सुद्धा गेलेली आहे. पण आता बोललो घर तोडलंच आहे तर मग आता एक काम करूया. इकडे असं पापड्या वगैरे पण निघतात, हे पण निघतात, किती दरवेळेला तो खर्च आणि खर्च करत राहायचा सतत, त्यामुळे मी वैतागलोय. तर आता बोललो ना घरात आलो ना तर तुम्हाला पण माहिती आहे, घरात आलो ना तर एक मनशांती पाहिजे असते आपल्याला. तर तेच कुठे ना कुठे हे घरात ना हे निघतंय ते निघतंय, हेच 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 प्रॉब्लेम नुसते. पण आता हे सगळे प्रॉब्लेम ना एकत्र सॉल्व्ह केला म्हणून मी ना घरात मारतोय आता टाईल्स. त्यासाठी घरातलं काढलंय काम आणि हे काम चालणार आहे चार ते पाच दिवस. तर तुम्हाला ना आता मी घरची अवस्था दाखवतो कसं आहे. हे बघा माझ्या मागे जे तुम्ही बघता ना, हे आहे आपलं वॉर्डरोब आहे, ह्याला मी इकडे जागा करून दिली आहे. आणि माझा आता किचन वगैरे आहे ना तो सगळा मला नंतरच करावा लागेल, कारण की आता सगळं अस्ताव्यस्त इकडे तिकडे पडलंय. हा आपला कप फक्त आपल्या सोबतच असतो. तर आता इथे तुम्हाला मी दाखवतो घरात काय काय काम चालू आहे ते. तर मी असा किचनमधनं बाहेर पडलो आणि इथे आता उभा केला आहे वॉर्डरोब. इथे सर्व सामान काढलेलं आहे. हा एकच जागा मला किती दिवस देणार आहे का माहिती नाहीये. नंतर मग परत बोलेल हे पण काढ ते पण काढ, तर माझ्या कामाचे प्रॉब्लेम होणार. तर त्याचं पण काहीतरी मला सोल्युशन काढावं लागेल. जर ही इथून मशीन काढली तर माझं काम थांबलं. बघूया काहीतरी जुगाड लावूया, कारण की इथे सुद्धा टाईल्स करायचे ना पूर्ण. कारण की तुम्ही बघते ना ह्या अशा बघा ना पापड्या निघतात, काय हे बघूनच माझं डोकं खराब होतं, नुसतं पापड्या आणि पापड्या, हे असं बरोबर नाही वाटत ना. सो मी विचार केला की ना टाईल्सच मारतो, बाकी काही नको, बस झालं. सो इथे पण अशा पूर्ण टाईल्स फिरवून घ्यायच्यात, इकडे पण टाईल्स फिरवायची आहे. आणि टी व्ही बघ कसं झाकून ठेवलं आहे, नवीन टी व्ही आहे ना त्यामुळे त्याला थोडं झाकून ठेवतो. तर किचनचं सगळं सामान असं इकडे तिकडे अस्ताव्यस्त पडलेलं आहे. जेवणाचे सध्या झालेत वांदे, कारण की घरात कोण नाही ना, बनवणार कोण. मी आता बघूया कालचा आहे तेच खाऊन कसा तरी राहील. आणि इथे आपला कसा टी व्ही मस्तपैकी झाकून ठेवला आहे, कारण की बाबा टी व्ही आत्ता जस्ट नवीन घेतलेला आहे ना. आणि इथे आहे असं आपलं वॉर्डरोब, कारण की घर छोटं असल्यामुळे ना जागा नाही आहे कुठे इकडे तिकडे ठेवायला. आणि इकडे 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 जर तुम्ही बघतील तर हे असं सर्व काढलंय, म्हणजे हे एकदाच करून टाकतो. म्हणजे काय इकडे पूर्णपैकी ना टाईल्स जेवढा आता तुम्हाला दिसतंय ना ह्या भाग, हे पूर्ण टाईल्स लागतील येतील, म्हणजे कसं झंझट नाही लागणार. आणि ना हा जो मार्बल आहे ना हा पण काढेन आणि मी हा पण त्याला पूर्णपैकी असा लावून घेईन, म्हणजे कसं दिसायला पण छान दिसेल. सो असं काही सगळं घरात काम चालू आहे आणि त्यात तुम्हाला व्हिडिओज पण द्यायचे आहेत, तर कसं बसं तरी ॲडजस्ट करावं लागेल. आता मी कसं घराचं काम आहे ना पहिला पण केलेलं, आणि आता तुम्ही बघतील ना तर का घराचं काम काढलंय बघा, हे पण कसं पूर्ण पोकळ झालंय, इथून बघतील ना तिथे कशी वाळवी लागते, हे लाकूड आहे ना. सो हे दहा वर्ष झाली आता या घराला. तसं मी बऱ्यापैकी काम केलेलं आहे, पण आता हे पुन्हा एकदा करायची गरज आलेली आहे. सो ह्या लाकडाच्या फ्रेमिंग आहे, तर ह्या फ्रेमिंग पण मी पूर्ण काढणार आहे आणि इथे मार्बल किंवा ग्रेनाईट वगैरे असं काय मिळेल चांगलं ते लावून घेणार आहे. नंतर हे डोअरचे जे सनमाइक्स आहेत ते पण चेंज होतील. इकडचं जे टेबल आहे ह्याचे पण सनमाइक्स वगैरे चेंज होतील, त्या डोअरचे पण सनमाइक चेंज होईल आणि त्या सेफ्टी डोअरचे पण सनमाइक चेंज होईल. मग हे सर्व झालं ना, मग घरातल्या कशा सर्व गोष्टी आहेत ना म्हणजे मुव्हेबल असतील, म्हणजे जरी आपल्याला कुठे काही जरी काम जरी करत असेल ना तर सर्व गोष्टी इकडून फक्त काही स्क्रू वगैरे काही नसणार, फक्त आपल्याला इथून एका ठिकाणी उचलायचं दुसरीकडे ठेवायचं आहे. म्हणजे घरातल्या मॅक्झिमम वस्तू ज्या आहेत ना त्या असणार आहेत मुव्हेबल. बघूया आता चार पाच दिवस जातील हे काम करायला. अवस्था काय झाली आहे तर तिथे आता ही अवस्था अशीच ठेवणार तिथपर्यंत काम आपलं संपत नाही तिथपर्यंत. म्हणून पप्पांना बोललो मी येऊ नका सध्या, पहिला एकदा घराचं काम व्यवस्थित होते, म्हणजे काय इकडे पप्पांना त्रास होईल ना धुळीचा वगैरे, म्हणून पप्पांना बोललो थोडे दिवस गावीच राहा, मग नंतर मी गाडी पाठवतो, त्या गाडीने मग या. तिथे आता आपण थोड्या वेळात आपलं एडिटिंग स्टार्ट करू, कारण की आता झाला आहे त्यांचा लंच टाइम, ते जेवून वगैरे येतील आणि मग पुन्हा तोडताड तोडताडचं काम सुरू होईल. आणि मला आता किचन बघतील ना माझं हे किचन, तर हे किचन अजून आहे तसंच आहे, पण मला ह्या किचनच्या ना काही काही गोष्टी आहेत ना त्या बोलतात ना एकदम असं हे करायचंय, काय म्हणतात त्याला, नॅचरल करायचे आहेत. म्हणजे जे जुन्या कशा गोष्टी होत्या ना, इथे मांडणी वगैरे होती, जेव्हा केव्हा हे मॉड्युलर किचन जेव्हा आपलं खराब होईल तेव्हा माझा तेच विचार आहे, जसं जुन्या पद्धतीचं आपलं किचन आपल्या मम्मीने वगैरे जसं ठेवलेलं तर तसंच मी पुन्हा बनवणार आहे पूर्ण एकदम जुन्या पद्धतीचं, तसं काय करणार आहे. फक्त आता काय आता सगळं एकदम ऑल is वेल आहे, ओके, पण जेव्हा केव्हा खराब होईल तर तेव्हा आपलं जुनी पद्धत ती जुनी पद्धत, कारण की त्याच गोष्टी टिकतात. आपण कितीही फॅन्सी गोष्टी जेव्हा नवीन वगैरे आणतो ना, या काही ठिकाणी सर्व टेम्पररी असतात. बघूया जसं जसं काही घराचे काही अपडेट असतील ना, म्हणजे येणारे जे ब्लॉग आहेत ना हे घराबद्दलच असतील, दिवसभरात काय काम झालं काय नाही आणि मग कसं नंतर फायनल घर होतंय हे सर्व तुम्हाला ब्लॉगमध्ये पाहायला मिळेल. आता थोडासा एडिटिंगला बसूया. हे बघा एवढा यांचं सर्व काही टाचे मारून झालेले आहेत, अजून हे बाकी आहे. हे मी कसं माझं युट्यूबचं स्टुडिओ होतं ना त्यासाठी मी ही एक शीट लावलेली आहे, ती पण काढणार आहे आणि त्याच्या मागे पण हे करायचं आहे. आता त्या हॉलमध्ये काम करतात आहे आणि हे एवढं काम झालेलं आहे. अरे बाप, हे घरातलं काम काढलं ना तर नको नको होतं बापरे, जाम धूळ पसारा वगैरे एकदम म्हणजे कामाचं सगळे वाट लागतं. एवढं सर्व काही झालेलं आहे काम, अजून बाकी आहे. ही तर फक्त सुरुवात आहे, ही तर अजून म्हणजे बोलतो ना अर्धी सुरुवात पण नाही झालेली आहे. आता ते इकडचं काम कंप्लीट झालेलं आहे आणि ते आता करतात ते बाहेर म्हणजे हॉलला. आता आपल्याला जायचं कुठे पण ते टाईल्स वगैरे बघायला जायचं की टाईल्स चॉईस तर आपणच करणार ना. तर मला कसं घरात एकदम घर मोठं दिसलं पाहिजे, भले आपलं घर छोटं असलं तरी घर मोठं दिसलं पाहिजे, तर त्यासाठी आपण तशा टाईल्स सिलेक्ट करणार आहे. तर त्या कशा टाईल्स सिलेक्ट करायच्या की कलरिंग आणि डिझाईनवाल्या नाही जास्त, तर त्याच्यामध्ये आपण जास्तीत जास्त ट्राय करणार आहोत की प्लेन असतात ना, तर त्याच्यामुळे कसं घर थोडंसं मोठं दिसतं आणि थोडासा व्हाईटिशमध्ये घेणार आहे, म्हणजे एकदम डार्क कलर वगैरे नाही घेणार आहे, तर आपण थोडासा व्हाईटिश कलरमध्ये घेणार आहे, म्हणजे ते घर थोडंसं मोठं दिसतं. तर हे असं सगळं काही पसारा वगैरे आहे. कधी होईल हे सगळं आणि कधी मी माझ्या डेस्कवर बसेन काम करायला असं होतंय, पण आज तर पहिलाच दिवस झाला, बरं झालं पप्पा नाही येते. तर आता आपण काय करूया म्हणजे का टाईल्स आहेत ना त्या चॉईस करायला जायचं. सगळं मला एकट्यालाच आवरायला लागणार आहे हे सगळं. हे बघा माझं डेस्क पण मी काढलंय सगळं, आता मी काय काम नाही करू शकत, काय नाही. इथे सर्व असं खोलायला लावलंय. आता हा पार्ट इथून एवढं सगळं असं सोलायचं आहे आणि इथपर्यंत सगळं, म्हणजे आपण एवढंच करतोय ना, म्हणजे पाण्याचा प्रॉब्लेम कसा एवढा एवढाच येतो ना, तर त्यामुळे म्हणजे ह्या लेवलला आपण टाईल्स लावतोय. तू सुट्टी, तू आराम आहे, तुला तुला काही टेन्शन नाही. हा पण बोलत असेल की बरं झालं मला कधीतरी बंद केलंय, पण ह्याच्याशिवाय मला नाही करमणार. तर जायचं का? हा बघा टाईल्स चॉईस करायला माणूस आणलाय. का ह्याला का आणतो माहिती आहे, ह्याला का घेऊन जातो माहिती आहे का तुला? माहिती आहे तुला का घेऊन जातो? हा ना बार्गेनिंग बरोबर करतो आणि मला काय बार्गेनिंग जमत नाही. चल निघूया, जोगेश्वरीला जायचं, त्याला फोन करूया आणि मग टाईल्स चूज करूया. ठीक आहे, चल चला मित्रांनो, जायचं आपल्याला जोगेश्वरीला. हा दिवस आहे दुसरा आणि आपण चाललो आता टाईल्सची डिझाईन पाहायला. तो बोलला इतना आहे तो इतना देतो, मला नाही जमत तेवढं बार्गेनिंग करायला. चला पोहोचलो मी जोगेश्वरीला. आता आपण इथे जाऊन टाईल्स आहेत ना ज्या आपल्या, त्या सिलेक्ट करूया आपण. इथे मला वाटतं ना शोरूम नाही, हे गोडाऊन आहे. इथे आपण सिलेक्ट करायचे आहेत आणि इथून मग नंतर ऑर्डर घेतली जाणार आणि मग नंतर आपल्या घरी डिलिव्हरी होणार. One four eight two select KIA और एक six six zero five three ये एक सिलेक्ट किया अपने को,
और और
ही एक सिलेक्ट केली आहे. आता ह्या दोघांमधली कुठली बेस्ट वाटते? हे बघ प्रतीक, हे बघ, ही चमकते थोडी आणि ती चमकत नाहीये.
बाजूला डाले अब या
कळलं? कॅमेरा अँगलच्या हिशोबाने बघ तुला. आता म्हणून मी ॲक्च्युली कॅमेरा ऑन केला. अभी ये देखो, ये चमक रहा है ना, ये अपने को चमक वाला चमकने वाला नहीं चाहिए.
हाँ, चमक रहा है.
ती टाइल्स इथे ठेव. हाँ, अपने को मैट ही चाहिए. हाँ ये देखो,
भैया चौदह तेरासी.
हाँ
चमक वाला है ना,
हाँ, ये मैट ही ग्लॉसी है, ये मैट वाला, ये मैट है हाँ.
ये मैट.
अजाने जागे. चला, आता आम्ही बाहेरचं जे आउटडोअर आहे ना त्याच्यासाठी आपण इथे जे टाईल्स आहेत ना ते सिलेक्ट करतोय. जाने दो आगे, लाईट में चाहिए, लाइट में एकदम लाइट.
लाइट में एकदम लाइट।
हाँ जाने दो आगे,
ह्याच्यात कलर जास्त पडतो.
नहीं जाने दो आगे.
बाकी सगळं ग्लॉसी बोलतो. इसमें भी मैट ही देखेंगे.
हाँ वो भी मैट ही, वो मैट भी है ना.
वो भी मैट है, ये भी मैट है.
हाँ ये नहीं, ये बहुत डल है, बहुत काला दिख रहा है, लेकिन एक अपन ध्यान में रखते ही है.
ह्याच्या आधी पण होती वाली.
हाँ
आणि त्यात आबा हा एक कलर आहे.
हाँ तो खूप हे रे, जास्त हे दिसणार त्याला, पट्ट्या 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 दिसणार.
तो ये इसमें क्या है, रैंडम डिजाइन डिजाइन नहीं है, ये चमकेगा.
हाँ ये चमके, एक एक घे, लाईट वर घे, वरती घे ना अजून ती त्या दोन्हीपैकी मला लेफ्ट साईडची चांगली वाटते.
ही वाली ना.
हां ही कशी मॅट आहे ना, त्यामुळे आपल्याला कधी व्लॉग बिग बनवायचे झाले ना तर मग कॅमेरावरती रिफ्लेक्शन वगैरे येणार नाही. म्हणजे ज्या लाईट्स वगैरे घरात असतात ना तर त्याचे रिफ्लेक्शन नाही येणार. आणि ही बोलतो ना आपण आउटडोअरला लावणार आहे, म्हणजे जेव्हा लाईट त्याच्यावरती पडेल ना तर ती चांगली दिसेल. म्हणजे एक बोलतात ना विटा लागल्यात वगैरे असं जरा कसं लुक वाटेल.
तो मेरा वो इसमें आएगा, खिड़की का होगा.
चला, हे आता इथे आपण मार्बल सिलेक्ट करतोय, मार्बल आणि ग्रेनाइट कशा, कारण की आपल्याला दरवाजाच्या ज्या डोर फ्रेम्स बनवायच्या आहेत ना त्यासाठी.
बाकी फ्रेम का ये फ्रेम।
ये फ्रेम के लिए, ये अंदर बेडरूम और हॉल के लिए और वो आउटडोर के लिए. चला, इकडचं जरा आपण मटेरियल चेक करून झालं, पण अजून आपल्याला आणखीन एका ठिकाणी मटेरियल चेक करायचं, कारण की एका ठिकाणावर त्या सगळं बघायचं. तर आणखीन आपण चाललोय ते अंबोली फाटक आहे ना तिकडे चाललोय आणि तिथून काही मटेरियल आपण चेक करूया. कसं आहे, भाव पण गेले पाहिजेत ना, नुसतं आपण कुठल्याही भावाला कोणी सांगेल तर आपण घेऊ नाही शकत, तर भाव पण करणं जरुरी आहे. तर आपण अजून एका दुकानात चाललोय, तो म्हणजे अंबोलीला आहे. तर आपण तिथे बघूया आपल्याला काय कशा भावात मिळतं आणि कशी व्हरायटी मिळते ते. जाऊया अंबोली, चलो. सो मित्रांनो, आता आम्ही ना दुसऱ्या शॉपमध्ये आलोय आणि दुसऱ्या शॉपमधनं फायनली मला ही एक मस्त मॅट कलरची आउटडोअरसाठी आपण जे आउटडोअरला लावणार आहे तर त्यासाठी मला मस्त की ही टाईल्स भेटली आहे. तर ही मॅट टाईल्स आहे आणि इथे काय नंबर आहे, हा वाला नंबर आहे. तर ही आपण आउटडोअरसाठी सिलेक्ट केली आहे. आता तुम्हाला मी दाखवतो इनडोअरसाठी हॉल आणि बेडरूमसाठी आपण कुठली टाईल सिलेक्ट केली आहे ते तुम्हाला डिझाईन दाखवतो. आणि ही आहे थोडीशी हाफ चॉकलेटी टाईप आहे, तर ही मी घेतली आहे बेडरूम आणि हॉलच्या आतमध्ये लावण्यासाठी घेतली आहे. सो दोन्ही तिन्ही मॅट आहे, कारण की मला रिफ्लेक्शन जरा पण नको आहे त्यासाठी. सो तुम्हाला कॅमेरा इतकं समजत नसेल, जेव्हा आपण लावू ना घरी तेव्हा तुम्हाला समजेल. अच्छा, ही ना, सो ही घेतली आपण कशासाठी, ज्या आउट आउटडोअरच्या आणि इनडोअरच्या बेडरूमचं जी फ्रेम असणार आहे आणि आउटडोअरच्या दरवाजाची जी फ्रेम असणार आहे त्यासाठी हा स्टोन घेतला आहे.
हालत खराब झाली. जस्ट आता घरी आलो आणि ना ऊन काय बाहेर, बापरे. पहिला ना आपण आपल्या मिस्त्रीसोबत गेलेलो कुठे बेहरामबागला. तर बेहरामबागला मी तुम्हाला टाईल्स वगैरे दाखवल्या, पण मला ना जास्त ऑप्शन नाही मिळालं तिकडे. आणि मी ना थोडासा कन्फ्यूज होतो की ही घेऊ का ती घेऊ, कुठला स्टोन घेऊ, मला ना कळत नव्हतं. सो मी मी तिथे मला इतकं पसंत देखील नाही आलं, कारण की मी कन्फ्यूज होत होतो. शेवटी मी लास्टला त्याला बोललो की मी ऑलरेडी एका ठिकाणाहून आपल्या अंबोली फाटकाच्या इथे आहे, म्हणजे अंबोलीचा जो सिग्नल आहे ना तिकडे एक शॉप आहे, तर आपण तिकडे जाऊया आणि तिथे ना तुला आपल्याला बऱ्याच व्हरायटी पाहायला मिळतील. सो मी पहिल्यांदा तिकडे गेलो, कारण की मी पहिला जेव्हा घराचं काम केलेलं ना तेव्हा मी तिथूनच टाईल्स वगैरे आणलेल्या आणि टाईल्स एकदम मस्त होत्या. कुठला स्टोनला काय नाव आहेत मला फर्स्ट टाईम मला कळलं. तुम्हाला तरी माहिती होतं का की प्रत्येक स्टोनला किंवा जे टाईल्स आहे ना त्याला एक काहीतरी वेगळं नाव असतं. ब्लॅक ब्युटी, सिंदुरी, असं वेगवेगळ्या म्हणजे टाईल्स नाव होतं. हे मला फर्स्ट टाईम कळलं. तर तुम्हाला माहिती असेल तर मला कमेंट करून सांगा. पण मग तिथे गेलो ना मला भरपूर व्हरायटी मिळाल्या आणि जे मला पाहिजे होतं मटेरियल तर ते मला तिथून मिळालं आणि ते आम्ही सगळं सिलेक्शन केलं, टाईल्स घेतल्या. आणि मी ना एक नेम प्लेटसुद्धा बघितली आहे की ती ना वुडनमध्ये, आणि ती त्या जो आता मी जी टाईल्स सिलेक्ट केली बाहेर लावण्यासाठी त्याला ती एक नंबर दिसेल, वुडनची आहे मस्तपैकी. ती पण तुम्हाला नंतर दाखवेन मी. आता ॲक्च्युली कसं माहिती आहे का, मी जेव्हा आपण कुठलं सामान घेतो ना तेव्हा माझ्या डोक्यात इमॅजिनेशन चालू असतं की माझ्या घरात ऑलरेडी कुठले कलर्स आहेत किंवा काय, तर त्याला हिशोबाने मी त्याच्या टाईल्स वगैरे सिलेक्ट करतो. तर आता बघूया उद्या. तर आता त्यांचं हे चालू आहे, काय म्हणतात ते दिवाळ ते सोलतात ना ग्राइंडरनी, ते चालू आहे. धूळ भरपूर उडते घरात, म्हणून मी बाहेर येऊन बसलो. आणि आज तर ते उद्या माल येणार आहे, म्हणजे मालची डिलिव्हरी येणार, कारण की सर्व गोष्टी मोल्डिंग करून येणार, की धार बीर नाही. भले आता आपल्या घरात मुलं वगैरे कोण लहान नाही आहेत, पण ते बोलतात ना सेफ्टी असणं जरुरी आहे, म्हणून मी ते मोल्डिंग वगैरे प्रॉपर करूनच मागवलं आहे. तर तो माल उद्या दुपारपर्यंत येईल. मग त्याला सगळं ते लिक्विड विक्विड काय ते मा मारतील ते, कारण की मजबूत वॉटरप्रूफिंग प्रॉपर करायची आहे त्यासाठी. आणि मग परवापासून आपलं टायलिंगचं काम चालू आहे. चला एवढं काम झालेलं आहे. आणि इथे बघितलं ना, इथे हे असे ग्राइंडर मारलेले आहेत, म्हणजे काय आपलं आता ग्राइंडर मारून झालं ना, म्हणजे असे सगळे छेद पाडलेले आहेत त्यांनी, जेवढं आपल्याला टायलिंग करायची तेवढं. तर आता तो फ्रेम काढतोय, नंतर मला सर्व धुवावं लागणार आहे. मला कामाचं माझं काम काय संपणार नाही, माझं काम वाढणार आहे. ते बघा आता तो काय म्हणाला की फ्लोरिंग पण सांभाळावं लागतं, म्हणजे ना सांभाळून काम करतात ते. तर काम आहे ना अशाच लोकांना द्या ना की ते आपलं समजून काम करतील. ते एक एक गोष्ट बोलतात ना प्रॉपर एकदम सावधानी, म्हणजे एकदम सावधगिरीने आपलं सगळं काम करतात ते. आता मी पहिला जेव्हा एकाला बोलवलं ना कोटेशन गेलं, तो बोलतो हे तुटेल ते तुटेल. ठीक आहे, तुटतं, कामामध्ये इकडे तिकडे होतं, पण ह्या लोकांनी जेव्हा काढला ना एकदम सावकाश सांभाळून काम केलेलं आहे. सो ते लोक कसं आता आपलं फ्लोअर आहे, जर फ्लोअर खराब झालं तर परत फ्लोअर चेंज करावे लागणार आणि त्याची जी सेम टाईल्स असते ती आपल्याला कधी मिळणार नाही. म्हणून तुम्ही जेव्हा ना काम करतील ना कुठल्या घरामध्ये, तर ना एक काम नक्की करा, जेव्हा तुम्ही कुठल्या टाईल्स वगैरे लावतील ना तर त्या टाईल्सचा ना एक बॉक्स एक्स्ट्रा ठेवून द्या, म्हणजे दोन चार पीस तुमच्याकडे एक्स्ट्रा असलेच पाहिजे. कारण की एकदा समजा कधी इन फ्युचर काही झालं, जर ती टाईल्स तुटली वगैरे, तर तुम्ही तिथे दुसरी टाईल्स ती आपली जी आपल्याकडे स्पेअरमध्ये असेल ती लावू शकता ना. ती एक गोष्ट फक्त लक्षात ठेवा, कारण की मी जेव्हा पण काम करतो ना तर एक बॉक्स एक्स्ट्रा मागवतो आणि तो सेव्ह करून ठेवतो, म्हणजे जर कधी आपला काय प्रॉब्लेम झालाच तर तिकडे तो आपल्याला यूजमध्ये येतो. म्हणून काम पण अशाच लोकांना द्या ना की जे तुमचं आपलं समजून काम करतील आणि सांभाळून काम करतील. मस्त वारा सुटला इकडे ना. हा एक बेनिफिट आहे ह्या फ्लॅटचा, इथे वारा ऊन एक नंबर येतं. आणि इथे ना तुळस कुठली पण झाडं लावतील ना तुम्ही तर झाडं सगळी मस्तपैकी वाढतात. तर त्यामुळे ना मला ना झाडांवर ना आता म्हणजे झाडं लावण्यासाठी पण प्रेम वाढलंय. पण मी कसं आता आपल्याकडे एवढी स्पेस आहे, पण मी बघा काही घाण नाही ठेवत, काही याच्यामध्ये स्टोरेज नाही ठेवत. जेवढं स्वच्छ नीट नेटकं ठेवणार तितकं चांगलं. अच्छा, हे बघा, हे केमिकल मिक्स केलं आहे सिमेंटमध्ये वॉटरप्रूफिंगसाठी आणि ते आता त्याचं इकडे कोटिंग केलं आहे. आता इकडे बाकी करायचं, तिकडे आता कोटिंग केलं आहे. चला, सगळे वर्कर गेलेले आहेत वगैरे. आणि ना त्यांनी बोलता बोलता ना हॉलचं पण सगळं काम करून टाकलं. मला वाटलं हॉलचं उद्या करणार आहे, कारण की आपला मालच लेट येणार आहे ना. हे बघा, हॉलचं पण त्यांनी सगळं पैकी ना मस्तपैकी चिरा वगैरे मारून दिलात. ही भिंत एवढी स्ट्रॉंग आहे ना, काय विचारू नका. ह्याच्यामध्ये ना एकदम म्हणजे पहिले जे खो खोदत होते ना तो ग्राइंडर पण चालत होता, एवढं म्हणजे एकदम सॉलिड एकदम. हे सगळं मारून दिलं, टाचे मारून दिले आणि वॉटरप्रूफिंगचं जे सगळं होतं ना लिक्विड वगैरे सगळं सिमेंट मिक्स केलेलं आहे, तर हे पण सर्व झालेलं आहे. आणि आजच्या दिवसात काय काय काम झालंय ते बघा. हे बघा, इकडे पण सर्व हे काढून झालेलं आहे, फक्त ही एकच पट्टी बाकी आहे, ते परवा करायला घेतील. आणि इकडे पण सगळं झालेलं आहे. म्हणजे काय माहिती का, इकडे पण सर्व झालेलं आहे. ओके, क्या बात आहे. म्हणजे आपल्याला इथे जागा पण करून दिले. म्हणजे बघा तुम्ही ना साफसफाई, मला ना हेच आवडतं, कोणालाही काम देतो ना तर साफसफाई पहिला क्लीन पाहिजे, म्हणजे आपल्याला ॲटलीस्ट झोपायला तरी तेवढं बरं पडतं ना. तर सर्व काही झालेलं आहे घराचं काम. आणि बरोबर घराचं काम चालू करतो ना वैताग येतो, पण जेव्हा ज्या हळूहळू गोष्टी आपण बघतो ना, एक एक गोष्ट पूर्ण होते, ते बघून ना खूप बरं वाटतं. आणि तुम्ही युट्यूबर असाल किंवा नसाल मला माहिती नाहीये, पण जेव्हा केव्हा तुम्ही असं घराचे जेव्हा काम चालू असेल ना, घराचं काम जेव्हा चालू असेल ना, तेव्हा ना त्याचे ना तुम्ही व्हिडिओज बनवून ठेवा. त्याचं कारण मी तुम्हाला सांगतो काय, कारण की मला ना ह्या ब्लॉगमुळे माझ्या, आता मी त्या ब्लॉग बनवतो पण ह्याच्यामुळे मला खूप फायदा झाला. तो फायदा असा झाला की ना कधी कधी कुठलं कनेक्शन कुठून गेलंय, आपण आपला जो नेहमीचा इलेक्ट्रिशियन असेल किंवा कार्पेंटर असेल तो त्या टायमाला अवेलेबल नसेल, पण आपल्याला दुसऱ्याला कोणाला तरी बोलवून ते काम करून घ्यायचं असेल, तो अशा वेळेला आपण तो व्हिडिओ दाखवून तरी ऍटलीस्ट कुठली वायर कुठे गेली आहे किंवा कुठलं कनेक्शन कुठे गेलंय. जसं माझं प्लंबिंगची गोष्ट होती, सो मी माझे ब्लॉग दाखवायचो आणि त्यातून आहे ना त्यांना कळायचं. आणि आता तर त्यांना माहीतच झालंय ना, तर त्यामुळे काय करतात माहिती, ते माझे ब्लॉग बघतात आणि जर कधी काय प्रॉब्लेम असेल ना तर त्यांना कुठलं कनेक्शन कुठून गेले ना ही गोष्ट समजते. तर ही हा फायदा आहे या ब्लॉगिंगचा. आणि हा होता दोन दिवसाचा, म्हणजे कालपासून आपल्या घरात काम चालू झालं, आज दुसरा दिवस होता आणि आज एवढंच काम झालंय. तर आता ना बघूया जसं जसं पुढे पुढे काय काय होईल ना ते मी तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवेल. आता आपण काय करूया, भेटूया उद्या भेटूया. अरे तुम्हाला भेटावं पण लागेल ना, तर तुमच्याशिवाय लांब नाही राहू शकत आपण, तर आपण लवकरच भेटूया. आणि मस्तपैकी सनसेट व्हायला आलाय. मला माझं घर यासाठीच खूप आवडतं की इथून सनसेट वगैरे आणि हवा वगैरे ना आणि समोरचा हा व्ह्यू मला प्रचंड आवडतो. आता सगळी आवरावर झाली मस्तपैकी आणि आता कुठे रिलॅक्स बसले मस्तपैकी, साफसफाई करून गेले ते लोक. पण एक गोष्ट मला काही करमत नाही, तुम्ही पण बघून यांना हसतील ती ती गोष्ट कुठली माहिती आहे, मी ह्याच्याशिवाय नाही राहू शकत. सॉरी, मी तुला सुट्टी नाही देऊ शकत. आज वीस पंचवीस वर्ष झाली, दोन हजार पासून मी याच्या म्हणजे कम्प्युटरवर बसतो, काम करतो. पहिला आय टीमध्ये होतो ना, आणि आता नंतर कसं यूट्यूबचं काम वगैरे इतकी वर्ष करतोय. सो मी ह्याच्यापासून दूर नाही राहू शकत. फायनली मी ह्याला काढला. तुम्ही माझा पहिला सेटअप जो बघितलेला आणि हा आहे माझा आत्ताचा लेटेस्ट सेटअप. कसा भारी दिसतोय ना, एक नंबर दिसतोय. तर मी ह्याच्याशिवाय नाही राहू शकत आणि तुम्हाला कॉन्टेंट दिल्याशिवाय नाही राहू शकत, कारण की आधीच आपले व्लॉग आहेत ना ते खूप म्हणजे खूप लेट येतात. पण मी ठरवलंय जास्तीत जास्त काम करायचं आणि तुम्हाला जास्तीत म्हणजे लवकरात लवकर ब्लॉग द्यायचे. हे सर्व काही फक्त तुमच्यासाठी. आता काय करूया आपण, आता तुम्हाला माझं जेवण दाखवतो. आजचं जेवण बघा, आपलं स्पेशल जेवण आहे. तर हे आहे आजचं आपलं जेवण. काही करू शकत नाही, घरात काम चालू आहे, सगळीकडे धूळ आहे, तर हेच खाऊन आपल्याला आता काही दिवस काढायचे. मग मस्तपैकी जरा घरचं काम वगैरे झालं ना, मग झकासपैकी मस्तपैकी दाबून मस्तपैकी ना काहीतरी एकदम नवीन आयटम बनवूया, तेव्हा पप्पा पण येतील. सो असा काही मित्रांनो आजचा दिवस गेला आपला. आणि आता काय करूया आपण, पहिला वडापाव खाऊन घेऊया आणि तुम्हाला ब्लॉग देण्यासाठी ब्लॉग एडिट करायला बसूया. ठीक आहे, चलो.
ಆಹಾ ಓಹೋ ಆ ಪುಳ್ಳೆ ಪುಳ್ಳೆ ಆ ಪುಳ್ಳೆ ಕಾರ್ಯೆ ಆ ನಾಡಿಕೋಗೆ ಆ ಪಾಡಿಕೋಗೆ ಆ ದಗ ಚಕ.